आधी महाविकास आघाडीच्या काळात व नंतर सत्तांतर झालं तरीही शिंदेच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मंत्रिपद मिळाल्यानं सिल्लोडचे सत्तार सेठ फॉर्मात होते. जो समोर येईल त्याचा समाचार घेऊन मोकळे व्हायचे. एकनाथ शिंदे माझ्यामुळेच मुख्यमंत्री झाले, मला कुत्रा चिन्ह दिलं तरी मी निवडून येईल अशा वल्गना ते अनेकदा करायचे. सुप्रिया सुळेंबद्दलही आक्षेपार्ह वक्तव्य करताना त्यांना मंत्रिपदाचं भान नव्हतं. मित्रपक्ष असलेल्या भाजपचे खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा जालन्यातून पराभव करण्यासही हातभार लावण्याचं धाडस त्यांनी केलं. मात्र आता आपल्याच बालेकिल्ल्यात निवडून येण्यासाठी करावी लागलेली दमछाक, बंडात साथ देऊनही शिंदेंनी मंत्रिपदावरून दिलेला डच्चू या गोष्टींमुळे सत्तार भानावर आले आहेत. आता झालं गेलं विसरून जा, राजकारण बाजूला ठेवा अशी आर्जव करण्याची वेळ सत्तार सेठ यांच्यावर आली आहे. आता त्यांच्या या विनंतीला रावसाहेब दानवे कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्वाचं आहे. एकेकाळचे मित्र आता राजकीय दुश्मन का झालेत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. सिल्लोडचे अब्दुल सत्तार 4 वेळचे आमदार, पक्ष कोणताही असो सत्तार सेठ निवडून येणारच याची त्यांच्या विरोधकांनाही खात्री असते. म्हणूनच सत्तार सेठ सर्वच पक्षांना हवे हवेसे वाटत असतात. सिल्लोडमध्ये गेल्या 15 वर्षात त्यांनी आपला जनसंपर्क चांगलाच वाढवलाय. स्वतः अल्पसंख्याक समाजातून येत असले तरी त्यांनी मतदारसंघात सर्व जात धर्माशी जवळीक निर्माण केली होती. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत ते चांगल्या मताधिक्यानं निवडून यायचे. सुरुवातीच्या काळात ते काँग्रेसमध्ये होते. अशोक चव्हाण यांचे समर्थक म्हणून ते ओळखले जात. या पक्षानं त्यांना पृथ्वीराज चव्हाण सरकारमध्ये पहिल्यांदा मंत्री केलं, पण केवळ 6 महिन्यांसाठी. नंतरच्या काळात 2014 मध्ये काँग्रेस पक्षाला आलेली उतरती कळा व मंत्रिपद टिकवून ठेवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सत्तार यांनी महायुतीत प्रवेश केला. खरं तर त्यांना भाजपात जायचं होतं, पण देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय हुशारीनं त्यांना शिवसेनेत पाठवलं. तेव्हा shivsena एक संघ होती. उद्धव ठाकरेंनी 2019 मध्ये सत्तार यांना सिल्लोडचं तिकीट दिलं आणि पहिल्यांदा या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकला. महाविकास आघाडीच्या काळात सत्तार मंत्रीही झाले. या काळात अनेक गैरव्यवहार, जमीन घोटाळ्यात त्यांचं नाव आलं. हायकोर्टानं ताशेरेही ओढले, पण त्यांचं मंत्रिपद कायम राहिलं. नंतर एकनाथ शिंदेंनी बंड करताच पुन्हा मंत्रिपद वाचवण्यासाठी सत्तार सेठ यांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेंशी हात मिळवणी केली. त्यामुळे 2022 मध्ये सत्तापालट झाला तरी सत्तार यांचं मंत्रिपद कायम राहिलं होतं. यानंतर मात्र सत्तार यांच्या वागण्यात सत्तेचा गर्व दिसत होता. ताल सोडून बोलणं त्यांच्या वर्तणुकीत दिसू लागलं.
अनेक घोटाळ्यांनीही त्यांना घेरलं होतं. शिंदेंच्या बंडात साथ दिल्यामुळे शिंदेंनी त्यांना मंत्रिपद दिलं, पण आपल्यामुळेच शिंदे मुख्यमंत्री झाले अशा वल्गनाही सत्तार करू लागले होते. या सर्व वर्तवणुकीचा परिणाम म्हणजेच शिंदेंनी त्यांना 2024च्या निवडणुकीनंतर मंत्रिपद नाकारलं. त्याला कारणही केवळ शिंदे सेनेचा विरोध हे नव्हतं, तर भाजपकडून विरोध हे महत्वाचं कारण होतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सत्तार यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काम केल्याचा आरोप होतोय. दानवे तेव्हा केंद्रात रेल्वे राज्यमंत्री होते. ते आतापर्यंत 5 वेळा खासदार झालेले आहेत. त्यांच्या जालना लोकसभा मतदारसंघात सत्तार यांच्या सिल्लोडचा समावेश होतो. लोकसभेला सत्तार दानवेंना मदत करायचे व विधानसभेला सत्तार यांना मदत करून दानवे त्यांची परतफेड करायचे, असं सोयीचं राजकारण दोन्ही नेत्यांनी अनेक वर्ष केलं. पण यावेळी सत्तार यांनी काँग्रेसचे कल्याण काळे यांचा उघड प्रचार केला. राज्यातील वातावरणही भाजप विरोधात होतं, त्यामुळे दानवे आश्चर्यकारकरित्या पराभूत झाले. याचं खापर त्यांनी सत्तार यांच्यावर फोडलं. सत्तार यांनी सिल्लोडचा पाकिस्तान करून टाकलाय असे आरोप रावसाहेब दानवे पराभवानंतर आपल्याच एकेकाळच्या मित्रावर करू लागले. त्याला सत्तारही उत्तर द्यायचे. विधानसभा निवडणुकीत सत्तार यांना पाडण्याचा चंगच दानवेंनी बांधला होता. त्यासाठी सत्तार यांचे कट्टर विरोधक सुरेश बनकर या भाजप नेत्याला उद्धव सेनेत पाठवून दानवेंनी भाजप संघाच्या सर्व नेत्यांनी भरपूर रसद पुरवली. मात्र तरीही सत्तार निवडून आले. मात्र यावेळी त्यांचं मताधिक्य फारच कमी होतं. सत्तार यांना ते शोभणारं नव्हतं. सत्तार चौथ्यांदा आमदार तर झाले, पण शिंदेंनी त्यांना मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे 1 जानेवारी रोजी आपल्या वाढदिवशी छत्रपती संभाजीनगरात मोठं शक्ती प्रदर्शन करत सत्तार यांनी वेगळी वाट निवडण्याचे संकेत दिले. त्यांच्या या सोहळ्यात शिंदे सेनेचा एकही नेता नव्हता. या उलट काँग्रेस, राष्ट्रवादी या विरोधी पक्षाचे नेते आवर्जून हजर होते. विधानसभेचे निकाल लागल्यानंतर आता पुलाखालून बरंच पाणी निघून गेलंय. सत्तार यांनाही आपली महायुतीत काय जागा राहिली तेही लक्षात आलंय. सध्या महायुतीला भक्कम बहुमत असल्यामुळे दुसऱ्या पक्षात जाण्याचा वेडेपणाही ते करणार नाहीत. आता झालं गेलं विसरून जावं. रावसाहेब दानवे यांनीही जुनं काही मनात न ठेवता हात पुढे करावा, आपण एकत्र येऊन पुन्हा विकासाची भाषा करू अशा समजुतीच्या सुरात सत्तार बोलू लागले. आपण एकत्र येऊन पुन्हा विकासाची भाषा करू अशा समजुतीच्या सुरात सत्तार बोलू लागलेत. त्यांनी दानवेंकडे मैत्रीचा हात पुढे करून तुमची मुलगी संजना दानवे यांना कन्नडमध्ये मी मदत केली याची आठवणही करून दिली आहे. मात्र पराभवाचं दुःख अजून पचवू न शकलेले रावसाहेब दानवे मात्र तडजोडीस तयार नाहीयेत.
विधानसभेला उद्धव सेनेत गेलेले सुरेश बनकर यांना दानवेंनी पुन्हा भाजपात आणले. म्हणजे आता महायुतीत असूनही सत्तार व बनकर यांच्यात सिल्लोडमध्ये पुन्हा अंतर्गत संघर्ष उफाळून येणार यात शंकाच नाही. सत्तार आता मंत्री नाहीत तर रावसाहेब दानवे भाजपचे बडे नेते, सत्ता त्यांच्या हातात आहे. त्यामुळे यापुढे दानवे बनकर यांना बळ देऊन सत्तार यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतील यात शंका नाही. सत्तार यांनी मंत्रिपदाच्या काळात अनेक भानगडी केल्या, त्यामुळेच त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळालं नसल्याचा गौप्यस्फोट दानवेंनी नुकताच केलाय. सत्तार यांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला या दाव्यावर आपण अजूनही ठाम असल्याचं ते सांगतात. त्यावरच सत्तार म्हणाले, निवडणूक संपली आहे, आता सोडून द्या. तुम्ही माझ्या विरोधात बोलायचं, मी तुमच्या विरोधात, हे योग्य नाही. लोकसभा निवडणुकीत पराभव झाला म्हणजे तुमचं राजकारण संपलं असं होत नाही. राजकारण वादविवादाचं नसावं. मी युती धर्म पाळतो, त्यांनीही तो पाळावा असं आवाहनही सत्तार यांनी केलंय. विशेष म्हणजे पुढची विधानसभा निवडणूक आपण लढवणार नसल्याच्या घोषणेचा पुनरुच्चारही सत्तार यांनी केलाय. पराभवानं व्यथित झालेले रावसाहेब दानवे मात्र आता तडजोडीच्या तयारीत नाहीयेत. बघूया मग या एकेकाळच्या मित्रांचं आता राजकीय भवितव्य नेमकं काय असेल.